रामकृष्ण हरी मंडळी, आमची आजची देवपूजा. तर मग देवपूजा करून झालेली. माझ्याकडे भरपूर अशी पत्तागोबी. आपण नेहमीच पत्तागोबीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीनं करून खातो, तर नेहमी नेहमी तेच तेच खायचा कंटाळा येतो. तर चला म्हणलं आज या पत्तागोबीपासून आज वेगळ्या पद्धतीचा आपण नाश्ता बनवू. हे लहान मुलासाठी शाळेत डब्यामध्ये किंवा घरी नाश्त्यामध्ये, मोठ्या माणसासाठी हा पौष्टिक असा नाश्ता आहे. तर चला तर आपण याच्यापासून आज नवीन पदार्थ बनवू. पत्तागोबी कट करायच्या अगोदर चांगले स्वच्छ धुवून घेतलेले. तर हे 300 ग्रामच्या पुढं आहे, म्हणजे पाव किलो किंवा दीड पाव किलो असा अंदाजानं आपण कमी जास्त करू शकता. तर हिला काय करायचं, अगदी मोठे मोठे तुकडे कट करून घ्यायचे. चाकूच्या साह्याने असे थोडे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले. तर आता हे या चॉपरमध्ये याच्यामध्ये बारीक करून घ्यायचे. तुम्ही चाकून पण कट करू शकता एकदम बारीक, पण चाकून एवढे बारीक एकदम होणार नाहीत, म्हणून मी याच्या साह्यानं असे एकदम बारीक ह्याचे कट करून घेणार आहे. हे बघा, हे चाकूच्या साहाय्यानं असं कट करून घ्यायचं बारीक एकदम, अशा प्रकारे पूर्ण कट करून घ्यायचं. तर पहा, हे अशा पद्धतीनं बारीक करायचं. आता पुन्हा हे पण असं कट करून घ्यायचे याच्यातून. हे सगळी पत्तागोबी आपण अशीच चॉपरनं बारीक करून घ्यायची, कट करून. पत्तागोबी कट झालेली आहे एकदम बारीक अशी. हे पहा, अशी कट करून घ्यायची बारीक. आणि याच्याचमध्ये कांदा कट करून घेतला होता, पण थोडासा मोठा मोठा आहे म्हणून हे पण थोडासा हलकासा चॉप करून घ्यायचा याच्यामध्येच. हा कांदा पण असं थोडासा हलक्याशा हाताने कट करून घेतले. आता हा कांदा पण याच्यामध्येच मिक्स करायचा. चॉप केलेला कांदा पण याच्यात मिक्स केला आहे पत्तागोबीमध्ये. आता याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं, मिक्स करायचं. मीठ मिक्स करण्याचं कारण म्हणजे, आणि आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मीठ मिक्स झाले याच्यामध्ये. मीठ मिक्स करायचं कारण म्हणजे कांद्यातलं आणि पत्तागोबीतलं पाणी पूर्ण बाजूला निघते, कारण हे आपल्या नंतर पिळून घ्यायचे, त्यामुळे मीठ मिक्स केलेले. चला आता ते झाकण ठेवून हे 15 ते 20 मिनटं हे बाजूला ठेवून देऊ. चला आता बाकीची तयारी करू. गॅसवर कढई ठेवलेले, कढई गरम झालेले, याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. 1-2 चमचेचा अंदाज तेल घालायचं, जास्त नाही. तेल गरम झालेले छान आहेत. 1 चमचाभर जिरं घालायचं.
त्यानंतर याच्यात लसणाच्या पाकळ्या मी असे एकाचे दोन दोन असे उभे तुकडे केलेले, कारण असे तेलामध्ये उडतात ना, त्यामुळे उभे तुकडे केलेले. त्यामध्ये आपण हे फुटाणे आहेत ना, त्या पाहिजे असे भाजले ते फुटाणे घालायचे, एक अंदाजानंच घालायचे. आणि आपल्याकडे फुटाणे नसले तर आपण हरभऱ्याची डाळ भिजवून अशी कोरडे करून पुसून ते पण वापरू शकता याच्यामध्ये. नंतर हे उडदाची डाळ भिजवून कोरडे केलेले हे पण घालायचे. हे असं परतून घ्यायचं चांगलं. आणि जास्त पण कडक फोडणी नाही करायची लसण हे, कारण याचा कच्चेपणा निघून जाण्यासाठी थोडीशी हलकीशी फोडणी करायची, जास्त कच्ची नाही जास्त कडक पण नाही. आणि आता यामध्ये या 2 हिरवी मिरची कट केलेली हे घालायची. वाटीभर कांदा कट केलेला घालायचा. हे कांद्याचा पण जास्त लालसर कलर होईपर्यंत नाही परतायचा, फक्त कांद्यातला लसणातला कच्चेपणा जाण्यासाठी हलकं हलकंसं परतून घ्यायचं. आता यामध्येच 1 वाटी टोमॅटो टाकायचे. तर चला याला 2 मिनिट झाकून एक वाफ काढून घेऊ, म्हणजे कांदा आणि टोमॅटो थोडंसं नरम होते, मऊ पडते. तर चला मस्त वाफ झाली. आता असं चांगलं मऊ पडलेले. तर आपण याच्यात विकतचे फुटाणे असतात ना ते घातलेले, तर तुम्ही असे डाळ पण घालू शकता. डाळ नसलं तर तुम्ही हरभरा डाळ पण भिजू घालून ते पण याच्यात वापरू शकता. हे पहा मस्त मऊ झालेले. आता यामध्ये काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं, एक अर्धा चमचा. यामध्ये थोडा सांबर मसाला घालायचा 1 चमचा. तुम्ही घरचा पण घालू शकता आणि विकतचा पण घालू शकता. मी विकतचा घालायचा, 1 चमचा घालला सांबार मसाला घालायचा. आता छान असं मऊ झालेले. आता याला झाकण टाकून हे गॅस बंद करायचा. आता ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, कारण थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या जारमधून याची पेस्ट करायची. आणि यामध्ये तुम्ही इनोची पुडी पण घालू शकता, पण मी इनोची पुडी नाही घालणार, माझ्या सोडा आहे माझ्याकडं, मी थोडाफार सोडा घालणार आहे, जास्त पण नाही.
आणि आता हे पूर्ण असं फेटून मिक्स करून घ्यायचं हे. यामध्ये अशी भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आणि यामध्ये तुम्ही गोबीच्या ऐवजी पालक बारीक चिरून घालू शकता, मेथीची भाजी पण बारीक चिरून घालू शकता, जे तुमच्याकडे शिमला मिरची बारीक चॉपरमध्ये कट करून घालू शकता, जे काय भाज्या असेल तुम्ही घालू शकता. माझ्याकडे फक्त पत्तागोबी होती म्हणून मी पत्तागोबीचाच वापर केलेला आहे. तुम्ही ह्याच्यात भाज्या पण मिक्स करू शकता. हे असं बारीक करायचं. आणि तुम्ही ना का हे टमाट्याची चटणी एक 2 दिवस अगोदर पण करून ठेवू शकता. आणि ही चटणी करून तुम्ही फ्रीजमध्ये 8-10 दिवस पण राहते. काय केलं एकदाच करून ठेवली ना तर असे कशासोबत पण आपल्याला तोंडी लावायला काय मिळते, हे टिकते चांगले 8-10 दिवस फ्रीजमध्ये. ते पण असं पूर्ण करून घ्यायची पेस्ट. या टमाट्याच्या चटणीला आपल्याला तडका द्यायचा, त्यासाठी छोटं पॅन ठेवलेलं आहे, गरम झालेले आहे. आता याच्यात थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झालेले, मोहरी पण छान फुललेले. आता हे तडका घालायचं आणि याच्यात थोडंसं मीठ घालायचं, कारण कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून घेताना त्याच्यात आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडंसं बेतानाच याच्यात मीठ घालायचं. आणि थोडं घट्ट वाटले तर तुम्ही थोडंसं पातळ पण याला करू शकता. पहा किती मस्त असे झालेले. आणि चला तर आता आपली टमाटर चटणी तयार झालेली आहे. आता आपल्या इकडं याची तयारी करू. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं. पहा माझ्याकडं हा आप्पे पात्र आहे, जुन्या पद्धतीचे बीड धातूचे, लोखंडासारखाच बीड धातू असतो. हे पहा, हे बीड धातूचे. तर याला चांगलं स्वच्छ धुवून याच्यामध्येच मी आप्पे तयार करणार आहे. हे पहा मस्त फेटून घेतलेले छान. तर ह्याला आप्पे म्हणता करू शकता तुम्ही, थालपीठासारखं पण करू शकता. म्हणजे आपल्या मनावर काय करू शकता, ह्याच्या सगळ्या भाज्या पण तुम्ही मिक्स करू शकता. माझ्याकडे फक्त पत्तागोबीच होती, त्याचाच वापर केला. तुम्ही आणखीन भाज्या असल्या तरी याच्यात मिक्स करू शकता. चला आता त्याला धुवून घेऊ स्वच्छ आणि गॅसवर ठेवू. स्वच्छ धुवून गॅसवर ठेवलेलं आहे. पाय चांगलं गरम झालेले. त्याला काय करायचं, तेल लावून घ्यायचं प्रत्येक खाण्यामध्ये. तर गरम झालेलं आप्पे पात्र, तर आता याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं सगळ्या खाण्यामध्ये. मध्यम गॅसवर 5 मिनिट असं झाकण ठेवायचं. तर पहा झालं का पाहू. तर पहा मस्त झाले, मस्त झालेले.
पहा, खूप छान असे आप्पे तयार झालेले आहेत पत्तागोबीचे. मस्त भाजले आहेत. आता एक मिनिटभर असे ठेवून देऊ. पहा, पत्तागोबीचे आप्पे तयार झालेले आहेत आणि गॅसवर पण आणखीन ठेवलेले आहेत, चालू आहेत. आणि पहा, सोबत टमाट्याची चटणी म्हणा, सॉस म्हणा. तर पहा किती छान झालेले आहेत, चवीला पण खूप छान झालेले. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने थोडंफार करून पहा वेगळ्या पद्धतीनं. आपण ते तांदळाची, उडदाची डाळ भिजवून ते तर आप्पे इडली खातोच, पण अशा वेगळ्या पद्धतीने करून पहा आणि पहा टेस्ट किती छान लागते ते. कशी टेस्ट लागते ते आम्हाला कमेंट करून सांगा. इकडं आप्पे पण चालू आहेत आणि इकडं आपला साधा रोजचा वापराचा तवा ठेवलेला आहे. याच्यावर आपण आता जे पीठ उरलं ना, या पिठाचं आपण थालपीठ करून पाहणार आहोत त्याच्यावर. तवा मस्त गरम झाला. काय करायचं, अगोदर तेल टाकायचं. त्या तव्यावर, दुसऱ्या कुठल्याही तव्यावर करू शकता, साध्या तव्यावर. हा, मस्त असे आप्पे पत्तागोबीचे, टमाटा चटणी आणि मस्त. आणि पहा, हे थोडंसं पीठ उरलं होतं ना, त्याचं मी असं थालपीठ टाईप केलेलं आहे. तर पहा, एकदम मस्त असं झालेलं आहे, चवदार झालेलं आहे. आणि याच्यात ना काय, ह्या पिठात ह्याच्यात दही पण टाकू शकता, पण माझ्याकडे दही होतं, पण जास्त आंबट दही होतं, त्यामुळे मी घातलं नाही. ह्याला जास्त आंबट दही नाही जमत, थोडंसं आंबट पाहिजे, आंबटपणा पाहिजे. माझ्याकडे जास्त आंबट होतं. तुम्ही दही पण घालू शकता. कोणाला लसण नसेल आवडत तर लसण पण तुम्ही स्किप करू शकता. आणि याच्यामध्ये कढीपत्ता पण घालतात, पण माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, मी जे आहे त्याच्यात केलेलं आहे. आणि पहा मंडळी, खूप छान असं टेस्ट चवीला झालेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब न विसरता करा, की तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करू. पहा मग किती छान मस्त असं झालेले आहेत. तर पहा, हे थालपीठ पण तयार झालेले आहे मस्त, राहिलेल्या पिठाचं थोडं. आणि आप्पे पण एकदम छान झालेले आहे, असे चविष्ट मस्त. तर या आप्याचे तुम्ही काही बनवू शकता, असं थालपीठ बनवू शकता, आप्पे बनवू शकता. ह्याची इडली पण छानपैकी तयार होते, किंवा ह्याचे मंचुरियन पद्धतीने असे भजी असतात गोल गोल, ते पण छान होतात. कारण आपण नेहमी नेहमी भाजी खाऊन कंटाळतो, असं काहीतरी वेगळं करायचं. लहान मुलासाठी तर खूप छान पौष्टिक असं पदार्थ आहे. त्यांना शाळेला डब्यात द्यायला छान आहे किंवा सकाळी आपल्या नाश्त्यासाठी चांगलं आहे. तर खूप चविष्ट आणि टेस्टदार झालेले आहेत पाहिजे. आणि कशी वाटली आमची वेगळ्या पद्धतीचे आप्पे करण्याची पद्धत? आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम आप्पे आणि टमाट्याची चटणी खायला.